नमस्कार, मी रमेश वारके सर, बोरवडे विद्यालय, बोरवडे. मराठी साम्राज्याचे सरसेनापती संताजी घोरपडे यांचं नाव घेतल्याशिवाय मराठ्यांचा इतिहास पूर्ण होत नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज यांनी जो स्वातंत्र्य लढा सुरू केलेला होता, या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांचं योगदान खूप चांगल्या पद्धतीनं लाभलं आणि मुघलांना सळो की पळो करून सोडलं, ते म्हणजेच संताजी घोरपडे. संताजी घोरपडे यांनी धनाजी जाधव यांच्या मदतीनं, सहकार्यानं जवळपास औरंगजेबाशी 17 वर्ष लढा दिला आणि अशा या सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधी कोठे आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण पाहूया त्यांचं समाधीस्थळ. संताजी घोरपडे यांचा जन्म 1645 साली झाला. त्यांचा मृत्यू 1697 साली झाला. संताजी घोरपडे यांनी मराठा साम्राज्याचे सरसेनापती म्हणून कार्यभार सांभाळला होता. त्यांच्या समाधीसमोर नतमस्तक व्हायचे या उद्देशानं मी नृसिंहवाडी गाठले. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरासमोरून हे ठिकाण दिसते. दत्त मंदिरापासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या संगमावरील महादेवाच्या समोर संताजी घोरपडे यांची समाधी आहे. येथे संताजी घोरपडे यांच्या अस्थिचे विसर्जन केले गेले. इतिहासामध्ये विपर्यास आहे की त्यांचा कोणत्या ठिकाणी अंतिम संस्कार झाला ही गोष्ट ठरविणे अवघड आहे. दत्त महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेऊन माझी गाडी समाधीस्थळाच्या दिशेने चालली. काही मिनिटातच मी येथे पोहोचलो. मी गाडी पार्किंग केली. मनात एकच ओढ होती, ती म्हणजे समाधीस्थळ पाहण्याची. नीरव शांतता, गार वारा, पक्ष्यांचा मधुर आवाज, दोन्ही बाजूला बांधीव अशी भक्कम बुरुजासारखी तटबंदी, डौलाने फडकणारा भगवा असे मनात भाव साठवत मी संताजी घोरपडे यांच्या समाधीस्थळापर्यंत पोहोचलो. क्षणभर स्तब्ध झालो. कृष्णा नदीला महापूर आल्याने समाधीस्थळ पाण्यात बुडाल्याचे दिसले, पण समाधीस्थळावर असलेल्या कळसाचे मात्र दर्शन झाले. हीच गोष्ट माझ्या मनाला समाधान देऊन गेली. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात संताजी घोरपडे यांनी अनेक मोहिमामध्ये मराठा साम्राज्याचं नेतृत्व केले. ते गनिमी काव्याचे तज्ज्ञ होते. त्यांनी चपळपणे लढा देऊन शत्रूंना हरवले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संकटात आले होते. अशा कठीण काळामध्ये संताजी घोरपडे यांनी धनाजी जाधव यांच्या मदतीनं औरंगजेबाच्या बलाढ्य सेनेचा सामना केला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेला स्वातंत्र्य लढा पुढे नेण्यात संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांचा सिंहाचा वाटा होता. या दोघांच्या शौर्यानं मराठा साम्राज्याला 18व्या शतकात संपूर्ण भारतामध्ये दरारा निर्माण करता आला. 17 वर्षाहून अधिक काळ औरंगजेबाच्या बलाढ्य सेनेचा सामना करून मुघल सैनिकामध्ये मोठी दहशत निर्माण केली होती. मराठा साम्राज्याच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक प्रमुख सरसेनापती असलेल्या आणि छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात मराठा साम्राज्याचे सरसेनापती असलेल्या संताजी घोरपडे यांच्या समाधीस्थळाला प्रत्येक मराठी माणसानं भेट द्यावी, इथं नतमस्तक व्हावं हीच विनंती. दत्तदर्शनाला आल्यानंतर संताजी घोरपडे यांच्या समाधीस्थळाला भेट द्यायचं विसरू नका. नक्की भेट द्या. धन्यवाद.